गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Tejasvini Gawande's लाईफस्टाईलमध्ये. आणि इथे निघालो आहे आम्ही ऑटोमध्ये बसून शिरसगावला. सो तर हे आहे शिरसगाव, म्हणजेच माझ्या मामाचं गाव, जिथे माझ्या मामा भावाचं आता लग्न आहे. सो बघू, हे आहे लगीन घर. पहा, इथूनच तुम्हाला मंडप दिसणार. तर मंडप वगैरे टाकून ओके आहे, सगळी अरेंजमेंट झालेली आहे.
आमचं लगीन घर.
आणि हा आहे पूर्ण गावगाडा. तर बघू शकता, हे पूर्ण तुम्हाला एक गावगाड्याचं किती सुंदर असं दृश्य दिसतं. तर हे आहे लगीन घर आणि इथे सुरू होता बांगड्या भरण्याचा प्रोग्राम. तर सगळ्या बाया जमल्या होत्या बांगड्या भरण्यासाठी. मस्त भरपूर उशीर झाला होता यांना बांगड्या भरायच्या प्रोग्रामसाठी, कारण की आम्हीच 12 वाजता आलो दुपारी इथे लगन घरी. सो यांचा कार्यक्रम अजूनही अद्यापही चालूच होता.
हो, आली आली. साहेब, साहेब, चहा बरोबर आहेत ना? चहा बरोबर आहे ना? चहा बरोबर आहे. मामाला देऊ चहा? मामाला नको, मामाला झाला पिऊन. कडी पकड. आहा.
ही जे बांगड्या भरायला आली ती आहे नवरदेवची आईच, म्हणजे माझी मामी. सो नवरदेवची आई बांगड्या भरायला आली. एक एक बाया करून सगळ्या आपल्या गावातल्या आणि घरच्यासुद्धा बाया बोलवतात बांगड्या भरायला. सो हा एक मान असतो, सगळ्यांना बांगड्या भरतात.
बोल ना मग, सुरुवात कर ना तू.
काय कसं बनवायचं?
बोल, माहित नाही का ब्लॉगिंग मध्ये काय बोलतात?
नाही.
अरे शिकवा लागेल तुला. तर इकडे आलो आहे आम्ही आमच्या
झाले का तुझे मेकअप? हे सजव बरं तिथं जरासं.
काय सजू.
काय फोटो काढायचा का?
तर हाय गाईज आणि गुड इव्हिनिंग, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर थांब बोलत होते, तू माझ्या मधामध्ये डिस्टर्ब नको करू, एक व्हिडिओ नाही बनवू देशील तू. तर इकडे आम्ही सगळे जमलो आहे हळदीसाठी. तर आज आहे आमच्या सुयोग भाऊची हळद. सो इथे आता बघू शकता.
हिंदीत बोल, हिंदीत, हिंदीत बोल.
सारे अर्धे लोक तू पागल करते तू त्या व्हिडिओ.
तू पाहत नको जात जाऊ.
हो, पाहिले, सगळंच पाहत असतं तिचं.
हिंदीत बोल, हिंदीत.
आता संपुष्टात आलाय आपला बांगड्याचा प्रोग्राम. थोड्याच वेळात होणार आहे हळदीला स्टार्ट. तर इकडे सगळेजण आपले पिवळ्या पिवळे भगव्या झेंड्यामध्ये झालेले आहे तयार.
काय कोणती स्टोरी?
ही जी बोलत आहे ही होती माझी मामे बहीण सख्खी आणि खूप छान आहे, खूप छान स्वभाव आहे तिचा, मस्त कॉमेडी करत असते, माझी मजा घेत होती.
हा मामा पिवळे कपडे घाला ना,
सो ती पण माझे व्हिडिओ बघत असते आणि माझ्यावर कमेंट करत असते.
महाराजाचं का?
<laughs> सो मला आवडते, खूप छान आहे ती.
जाऊ द्या, महाराजाचं काम तुम्हीच करून टाका, जाऊ द्या, टेन्शन नाही.
आणि ही माझे मोठे मामा आहे, इथे बसले आहे विहिरीवर. आणि ही आहे माझी वहिनी, वृषाली वहिनी, म्हणजेच माझ्या मामे भावाची बायको. सो असे सगळे परिवार आहे पूर्ण ऑल इन वन. आणि इकडे इथं नवरदेव साहेब मस्त आरामात बसले आहे. जो कुर्त्यावरचा आहे ना तो आहे आमचा नवरदेव आणि हे आहे भाऊ नवरदेवचे, कोणी आहे मित्र आणि कोणते आहे जवाई. तर असे सगळे मस्तपैकी आरामात रेस्ट करत होते आणि बाकीच्या बाया छानपैकी कामं करत होत्या. ऑफकोर्स नवरदेवचा दिवस आहे तर तो तर आराम करणारच, पण बाकीचे पण आराम करत होते त्याच्यासोबतच. सो असं आहे. आणि तर इथे मी बसली होती छान बांगड्या भरायला. तर हा व्हिडिओ खूप शेक होत होता कारण की माझ्या भावाने पकडला होता आणि सगळ्यांचे व्हिडिओ मी शूट करत असते, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये खूप कमी असते. बट त्याला म्हटलं चल बांगड्या भरताना माझा व्हिडिओ काढ ॲटलिस्ट एक तरी. तर मग तो माझा व्हिडिओ काढत होता. तर इथे छान मी हिरव्या कलरच्या बांगड्या भरल्या आणि पिवळ्या रंगाची छान साडी घातली आणि त्याला कॉम्बिनेशनला मस्त हिरव्या कलरच्या बांगड्या भरत होती. तर सुंदर आणि श्रेयांशून काहीतरी बडबड करत होता, मम्मा मम्मा मम्मा. सो
तर इकडे झालं आहे हळदीचं डेकोरेशन, बघू शकता. इथे होणार आहे आमच्या सुयोग भाऊची हळद. सो सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. आणि इकडे नाही का माझी बहीण आली आहे डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये बसून त्या विटाच्या भट्टीवर. हा
काय झालं?
हे बा, आमची मिस इंदोरकर आलेली आहे.
अच्छा,
मिस इंदोरकर हे आपली.
तर इथे छानपैकी आम्ही सगळेजण मिळून छान हळदीचं डेकोरेशन करत होतो. तर खूप छान असं सजवलं. बाकी तर ऑलरेडी सगळं डेकोरेशन केलं होतं, फक्त एक हळदीचं थोडंसं डेकोरेशन व्हायचं होतं, टेबलचं आणि हळद वगैरेचं. सो ते कंप्लीट केलं आणि नंतर आमची हळद सुरू झाली, कारण की खूप खूप वेळ झाला होता हळदीसाठी, भरपूर उशीर झाला होता. वरून जे टोपली काढतात त्याला आमच्या इकडे पाटी म्हणते आणि त्याच्यावर पाटीचा दिवा असतो आणि तो नाही का मात्या मायकडे जाऊन जातात आणि त्याच्यामध्ये हळदसुद्धा असते. तर ती हळद नाही का देवाला वाहतात, तिथे पूजा वगैरे करतात आणि तीच हळद नाही का मग नवरदेवाला लावतात. तर असं आमच्या इकडे पद्धत आहे. तर इकडे पहिले देवाजवळ नाही का 5 जणी हळद लावतात त्या पाटीच्या याची.
बाबू करा गावंडे.
लाईट पडताय का रे? बघा इकडे, बघा आता इकडं. बघा दादा, इकडे बघ तू पण.
तू काय रात्री सारखी काढ नको म्हणून.
फक्त लावलं.
हळद लावली का?
वहिनी तेलही चढून घे जा.
थोडं खाली वाका, थोडं खाली वाका.
तर इथून झाली आमची मेन हळदीची सुरुवात. आणि इकडे आहे सुयोगचा मित्र, खास मित्र, आणि हे आहे जवाई, ते हळद लावत आहे सुयोगला. आणि अशा प्रकारे एक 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 करून सगळे सुयोगला आणि एका छान रंगवलेल्या हळदीनी आणि सगळ्या नंबर लावून आहे रेडी की एक एक जण सगळेजण सुयोगला हळद लावणार आणि सगळेजण एकामेकाला हळद लावून पिवळे पिवळे करणार आणि धमाल होणार आहे. सो ही सुरुवात आहे आणि पुढे पुढे तुम्ही व्हिडिओ पहा, खूप मजा येणार. सो मी एक छानपैकी असा एक व्हिडिओ घेतला ज्याच्यामध्ये पूर्ण डेकोरेशन वगैरे दिसत आहे हळदीचं, तुम्ही बघू शकता. खूप छान डेकोरेशन केला आणि नवरदेव तसा पूर्ण पिवळा पिवळा झाला, जो एक एक टिक्का लावायला तयार नव्हता लाल कुंकवाचा, त्याचा चेहरा अक्षरशः पिवळा पिवळा धम्म झाला हळदीने. <laughs> जाम मजा आली. आणि ही आहे नवरदेवची बहीण जयाताई, म्हणजे माझी मामी बहीण. सो सगळेजण हळद लावत आहे.
मग नवरदेवची बहीण आहे ना ते. लाव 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 लाव.
इकडे इकडे.
Very good.
चला सर, लावा.
ऍपल खात आहे तो.
आपण साड्या घाला लागत होत्या मस्त.
चांगलं चांगलं व्यवस्थित.
होते ना लेकरं. काय सांगते त्याला फोटो काढले.
नाही रे, आपल्याला ब्लॉगिंग करायची.
आणि इथून झाला आमचा मेन राडा सुरू, बघू शकता. आणि ही आहे, दिसत आहे तुम्हाला माझी मावस बहीण आहे सगळी. सो ती पण चांगली भिजली आहे पाण्याने आणि हळदीने. आणि भरपूर जण आहे, सगळे रिलेटिव्ज वगैरे जाम मज्जा करत आहे. पाण्याच्या बकेट्या भरून भरून एकामेकाच्या अंगावर टाकत आहे, ब्ला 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 ब्ला. आणि आई पण मज्जा करत आहे.
गजब गजब गजब.
तर इथे सुरू झाला होता नानोरा. तर नानोऱ्यामध्ये बसला होता सुयोग, नवरदेव आणि ऋषाली वहिनी आणि मंगेश दादा, कारण की त्यांनी देऊत पकडलं होतं.
चांगला भेटी ना घास.
इकडे चालू आहे देवकुंडीचा प्रोग्राम. आम्ही छान रांगोळी काढत आहे, श्रेयांश मस्त बघत आहे. इकडे छान या ज्या मडके आहे ना त्यात मातीत रोवणार आहे आणि त्याची पूजा करणार. ए, काय खाऊ राहिला तू? ए चल उठ, त्याच्यासाठी बसला का तू साखर खासाठी? उठ तिथून. ए हुशार आहे. अयो पोट दुखते बरं.